नाशिक शालिमार येथील गृहोपयोगी वस्तू आणि गिफ्ट आर्टिकलसाठी सोनी गिफ्ट प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक नितीन मुलताणी यांचं नाशिकमधील एक प्रसिद्ध ठिकाण असून नाशिककरांच्या वाढत्या प्रतिसादाबद्दल सोनी किफ्टतर्फे दरवर्षी महिला दिनानिमित्त एक सामाजिक उपक्रम म्हणून आठ ते अठरा मार्च दहा दिवस महिलांनी गृहोपयोगी वस्तू आणि गिफ्ट आर्टिकल यामध्ये लग्न समारंभामध्ये भेट देणाऱ्या वस्तूंमध्ये फोटो फ्रेम फ्लॉवर पॉट देवदेवतांच्या मूर्त्या स्वयंपाकघरातील सर्व प्रकारची भांडी मिक्सर झाडूपासून ते घरच्या परिसरातील शोभिवंत झाडांच्या कुंड्या खास उन्हाळ्यातील थंड पाणी पिण्याचे थर्मास असे बरेच काही खरेदी केल्यास त्यावर विशेष सूट देण्यात आली आहे सोनी गिफ्ट प्रायव्हेट लिमिटेडच्या या विशेष महिला दिनाच्या उपक्रमाबद्दल खरेदीसाठी असणाऱ्या महिलांच्या वतीनं विशेष उपक्रमाबद्दल आभार व्यक्त करण्यात येत आहे दिनानिमित्त सोनी गिफ्टवाल्याने जी ऑफर ठेवली आहे आम्ही त्याबद्दल त्यांचे खूप आभारी आहोत त्यामुळे सगळ्या स्त्रियांना त्यांच्या मनाप्रमाणे सगळ्या वस्तू खरेदी करता येतात पण प्रचंड गर्दी आहे खरं तर महिला दिनानिमित्त वर्षात एकदा काही ना आम्हाला खूप छान मन मोफ खरेदी करता येते त्यासाठी मी खरंच खूप खूप आवडले आणि मे म्हणजे असं या एक मे त्यामुळे

सोनी गिफ्ट में जो ऑफ़र चल रहा है उसमें हम बहुत अच्छे से ख़रीदी कर पा रहे हैं फिफ्टी परसेंट ऑफ डिस्काउंट उस पर चल रहा है तो सभी लोग आइए और अच्छे से शॉपिंग कीजिए <laughs> खास महिला दिन के ऑफ़र इस, इस पे अवसर पे इन्होंने बहुत अच्छी ऑफ़र रखी है इसी वजह से आप सभी आइए और इस ऑफर का आनंद उठाइए लाभ उठाइए સોની ગિફ્ટ્સને જે ઓફર ઠેવલે આઠ તે અઠાર તારખેપ મહિલા દિનાનિમિત્ત તે સાટી આમી ખૂબ આભારીએ સોની ગિફ્ટે થેન્ક યુ સો મચી દિપાલી યોગેશ વિશે आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सोनी गिफ्टमध्ये जे जागतिक महिला दिनानिमित्त जे काही ऑफर ठेवली जाते त्याचा लाभ घेतो आणि इथं असणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत त्या सगळ्या गृह उपयोगी वस्तू आहे आणि त्याचा आम्हाला खूप फायदा होतो धन्यवाद या यासाठी आम्ही सोनी गिफ्टचे मनापासून आभार मानतो हॅलो मी सुगंधा गायधनी पळसे येथून आले इथे आम्ही सोनी गिफ्टमध्ये आलेलो आहोत आणि आठ मार्च या महिला दिनानिमित्त इथे जवळजवळ पंधरा एक दिवसांची ऑफर असते बऱ्याचशा याच्यामध्ये डिस्काउंट दिलं जातं गृहोपयोगी वस्तू ज्या आहे किचनमध्ये असलेल्या किंवा इतर काही याच्या सगळ्यामध्ये छान प्रकारे डिस्काउंट दिलेला आहे आणि आम्ही बऱ्याचशा वस्तू या खरेदी केलेल्या आहे आणि या सगळ्या वस्तू खरेदी केल्यामुळे आम्हाला छान पद्धतीने असं घेऊन समाधान वाटलेलं आहे आणि सॅटिस्फॅक्शन वाटतं आहे त्यामुळे आम्ही सगळ्याजणी खूप खुश आहोत त्यामुळे सोनी गिफ्टचे आम्ही त्यासाठी आभार मानतो आणि हा जो काही सीझन आहे त्यांचा डिस्काउंट देण्याचा त्याचे दिवस थोड्याफार प्रमाणात आणखी वाढवावे अशी त्यांच्याकडे आमची विनंती आहे त्यामुळे आमच्या विनंतीचा त्यांनी विचार करावा थँक्यू संजय हिरे अर्वाचीन महाराष्ट्र नाशिक